गेल्या 2.5 वर्षांपासून शिवसेना पक्ष आणि चिन्हासाठी झुरत असलेल्या उद्धव ठाकरेंना कदाचित या खटल्यासाठी पुढील वर्षाची वाट पाहावी लागणार. 20 ऑगस्टला शिवसेना पक्षाची सुनावणी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर येणार होती. या खटल्याचा सोक्षमोक्ष लावावा लागणार असं म्हणणारे सूर्यकांत दिवाळीपर्यंत हा खटला निकाली काढणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु पुन्हा एकदा हे प्रकरण पुढे ढकललं गेलंय. त्यामुळे या खटल्याची अवस्था पुन्हा एकदा तारीख ते तारीख अशी झाली आहे. राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या वादामध्ये राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे मागितलेल्या सल्ल्यावर उत्तर देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाची स्थापना करण्यात आली आहे. हे घटनापीठ राष्ट्रपतींनी मागितलेल्या सल्ल्यांवर 19 ऑगस्टपासून सुनावणी सुरू करणार आहे. या घटनापीठाचे न्यायमूर्ती सूर्यकांत सुद्धा याचाच भाग असणार आहे. त्यामुळे शिवसेना वादाचा फैसला आणखी काही दिवस पुढे जाण्याची शक्यता आहे. जाणकारांच्या माहितीनुसार 20 ऑगस्टला जर शिवसेनेचा वाद खंडपीठासमोर आला असता तर साधारणतः दिवाळीपर्यंत हा खटला निकाली निघणं शक्य झालं असतं. याचबरोबर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीआधी हा खटला निकाली निघाला असता. परंतु आता न्यायालयाने हा खटला पुन्हा एकदा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात सुनावणीसाठी घेण्यात येणार असल्याचे संकेत दिलेत. तेथून निकाल येण्याला पुढील वर्षाची वाट बघावी लागणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका देखील पुन्हा मशाल या चिन्हावर लढवाव्या लागण्याची शक्यता. गेल्या 2.5 वर्षांपासून प्रलंबित हा खटला यावर्षी निकाली निघेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या तांत्रिक कामांमुळे हा खटला पुन्हा एकदा प्रलंबित राहणार असल्याचं सध्या तरी चित्र दिसतंय. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाकडून या प्रकरणाची तातडीने सुनावणी होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये विनंती करण्यात आली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी या प्रकरणाला 2 वर्ष झाली आहेत, त्यामुळे आम्ही एकदाच काय ते या प्रकरणावर निकाल देऊ असं म्हणत हे प्रकरण लवकरात लवकर संपवणार असल्याचं म्हटलंय. त्यानंतर 20 ऑगस्ट तारीख सुद्धा निश्चित करण्यात आली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या पीठासमोरच शिवसेना चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम निर्णय होणार आहे. मात्र न्यायमूर्ती सूर्यकांत आता घटनापीठाचे सदस्य असल्यानं शिवसेनेची सुनावणी लांबणीवर पडल्यानं उद्धव ठाकरेंचा हिरमोड झाला. दुसरीकडे शिंदे गटाकडे आधी शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा ताबा असल्यानं सुनावणी केव्हाही झाली तरी त्याचा परिणाम त्यांच्यावर पडणार नाही. दरम्यान राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठीच्या घटनापीठाची सुनावणी हे 19 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर या कालावधीत होणार आहे. त्यामुळे या कालावधीत शिवसेना प्रकरणावर कोणताही निर्णय होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे आता या प्रकरणावर 10 सप्टेंबर नंतर निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता प्रकरण लांबल्यावर ठाकरेंकडे कुठले पर्याय शिल्लक आहेत त्यावर एक नजर टाकूयात. 1. आगामी काळात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे धनुष्यबाण हे जुनं चिन्ह गोठवून शिंदे यांच्या गटाला नवीन चिन्ह देण्याची मागणी उद्धव ठाकरे गट करू शकतो. मात्र आता ही सुनावणी लांबणीवर पडली आहे. त्यामुळे विधानसभेप्रमाणेच लोकल इलेक्शनसाठीही जे चिन्ह मिळालंय तेच कायम ठेवण्याचा निर्णय सुप्रीम कोर्ट ठेवू शकतं.
2. राष्ट्रवादीच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार यांना निवडणुकीत प्रचार करताना घड्याळ हे चिन्ह तात्पुरत्या स्वरूपात मिळालं असून त्याचा खटला सुप्रीम कोर्टात प्रलंबित असल्याची तळटीप देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे यांनाही तशा सूचना देऊन आगामी काळातील निवडणुकांना सामोरे जाण्याच्या सूचना देण्यात याव्या अशी मागणी ठाकरेंकडून केली जाऊ शकते. 3. गेल्या 2.5 वर्षांपासून शिवसेनेचा वाद प्रलंबित आहे. आताही हा वाद यावर्षी सुटण्याचे लक्षण नाहीये. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कार्यकाळात शिवसेनेचा निकाल लागण्याची शक्यता कमी आहे. त्यानंतर सिनियरतेनुसार न्यायमूर्ती सूर्यकांत सरन्यायाधीश होतील. सूर्यकांत सरन्यायाधीश होणं एक प्रकारे ठाकरे गटासाठी थोडा का होईना परंतु पॉझिटिव्ह साईन असेल, कारण या सूर्यकांत यांनी तेलंगणाच्या पक्षांतर केलेल्या 10 आमदारांबाबत तिखट शब्दात वक्तव्य करत विधानसभा अध्यक्षांचा निर्णय देण्याच्या विलंबावरही बोट ठेवलं होतं. याच्याशी महाराष्ट्राच्या राजकारणाचा थेट संबंध नसला तरी ठाकरेंच्या आशा पल्लवित होऊ शकतात. सूर्यकांत यांना देखील शिवसेनेचा हा खटला लवकरात लवकर निकाली काढायचा असल्यानं ते यामध्ये लक्ष घालतील अशा आशा ठेवायला हरकत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर ठाकरेंबाबत हिरमोडच हाताशी येतोय. 2022 पासून एकनाथ शिंदेंनी बंड केलंय, तेव्हापासून तारीख पे तारीख असंच काहीसं ठाकरेंबाबत घडत आलंय. त्या अगोदर न्यायमूर्ती राहिलेले धनंजय चंद्रचूड न्यायाधीशाच्या भूमिकेत असतानाही त्यांनी केवळ आणि केवळ टिप्पणी केल्या, मात्र निर्णय दिला नाही. जर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना पुन्हा मुख्यमंत्री केलं असतं, असं उद्धव ठाकरेंच्या बाबत ज्यावेळेस धनंजय चंद्रचूड होते त्यांनी त्यावेळी त्यांच्या भावना व्यक्त केल्या होत्या. मात्र मग शरद पवारांच्या बाबतीत काय झालं? शरद पवारांना त्यांचा पक्ष आणि चिन्ह का मिळू शकला नाही, हाही एक प्रश्न जो होता तो कोर्टासमोर ठाकरे गट असो किंवा पवार गट असो दोन्हींनीही उपस्थित केला होता. त्यानंतर पुन्हा एकदा तारीख पे तारीख आली. आमदार अपात्रतेच्या निर्णयावरती विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांना निर्णय घ्यायचा होता. जर ठाकरेंचा पक्षच नाहीये आणि ठाकरेंच्या बाजूने काही निर्णय येतच नाहीये, ओरिजिनल पक्ष चिन्ह जर शिंदेंचा आहे तर मग तुम्ही ठाकरेंचे आमदार अपात्र का केले नाही, पवारांचे आमदार अपात्र का केले नाही, इथेही प्रश्न होताच की. मात्र राहुल नार्वेकरांना त्या ठिकाणी बायस भूमिका घ्यावी लागली आणि जो राहुल नार्वेकरांनी निर्णय दिला तो सर्वतोपरी निर्णय मान्य होणारच नाहीये. मात्र तो निर्णयाला चॅलेंज करण्यासाठी पुन्हा कोर्टात जाणे आणि कोर्ट पुन्हा एकदा तारीख पे तारीख हीच भूमिका घेत आहे. पुढे जाऊन प्रतोदच्या बाबत सुद्धा वेगवेगळ्या टिप्पणी झाल्या. आता जस्टिस सूर्यकांत यांच्या समोर सुद्धा हे प्रकरण आलेलं आहे. त्यांनी 3 महिन्यात निर्णय देणार असं सांगितलं, मात्र पुन्हा एकदा राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी एक खंडपीठ स्थापन झालंय आणि त्या सूर्यकांत यांचा समावेश आहे. म्हणजे पुन्हा एकदा ठाकरेंची सुनावणी लांबण्यासाठी एक कारण भेटलंय. आता असो, या सगळ्या भूमिकांमध्ये ऑक्टोबरमध्ये जरी ही सुनावणी सुरू झाली तरी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा 3 महिन्यांमध्ये जो आहे तो ठाकरेंचा निर्णय होऊ शकतो.
सर्वतोपरी ठाकरेंकडून प्रयत्न हेच असेल का हा प्रकरण पुढच्या वर्षात न जावं. मात्र गेलं तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा तशा लांबण्याच्याच दिशेने, जितक्या निवडणुका लांबतील तितकंच जे आहे ते ठाकरेंसाठी सध्याला पॉझिटिव्ह घडताना दिसतंय. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की ठाकरेंची जरी सुनावणी लांबली तरी जर 3 महिन्यांमध्ये जो आहे तो सोक्षमोक्ष कोर्टाने लावला तर ठाकरेंचं पारडं कदाचित जड राहू शकतं. कारण आहे सूर्यकांत, कारण आहे जस्टिस भूषण गवई आणि असेही वेगवेगळे कारण आहेत. अगोदरच राज्यपालांची भूमिका, विधानसभाची भूमिका, निवडणूक आयोगाची भूमिका, सगळंच काही जे आहे ते ठाकरे आणि शिंदेच्या निर्णयामध्ये मॅनेज आहे किंवा मग वन साइड खेळते असं दिसून आलेलं होतं. आता या सगळ्याच गोष्टींवरती एकच तोडगा आहे, तो म्हणजे सुप्रीम कोर्ट. आता सुप्रीम कोर्टाकडे एक संधी असणार आहे की ऐतिहासिक निर्णय घ्यायचा की जैसे चाललंय त्यालाच रेटायचं. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता पाहण्यासारख्या असणार आहे. तुम्ही कसं पाहता? जरी सुनावणी पुढे लांबली तरी 3 महिन्यात ठाकरेंच्या बाजूने काही कल येऊ शकतो की ठाकरेंना पुन्हा एकदा भगवान के घर देर है पर अंधेर नाही या तत्वाबाबत सुद्धा त्यांचा हिरमोड होऊन जाईल. या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता? व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.